जयदीप पाटलांचं शुभागमन होत आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक सागरदादा मोरे उपस्थित आहेत. कार्यक्रमाच्या निमित्तानं कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, विद्यमान संचालक, आदर्श सरपंच सन्मान्य कैलासराव लिंबोरे उपस्थित आहेत. कार्यक्रमाच्या निमित्तानं खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, विद्यमान संचालक, राक्षेवाडी मार्केटचं उद्घाटन त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी जायचंय. कृषी उत्पन्न बाजार समिती.
खरं तर आज आपण खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आपल्या राजूरकर आवारामध्ये डिजिटल मार्केट ही संकल्पना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं त्याची सुरुवात आजपासून त्या ठिकाणी करतो आहे. मागच्या एक महिना ही सगळी ट्रायल त्या ठिकाणी चालू होती आणि ट्रायल सक्सेस झाल्यानंतर आता आपण आजपासून त्याच्या अधिकृतपणानं बाजार समितीच्या वतीनं सुरुवात त्या ठिकाणी करतो आहे. माझ्या याच्यामध्ये हे जी तुम्हाला हे दिसतंय पट्टी, या स्लिपवरती या शेतकऱ्याचं संपूर्ण वजन, वजनाबरोबर याला मिळालेला भाव, त्याच्या मोबाईलला देखील हे बघा हा SMS आहे की तात्काळपणानं लगेच डिजिटल पद्धतीने त्याच्या मोबाईलला SMS जाणार की तुमचा असा असा बाजारभाव आहे, असा असा तुमचा वाहन आहे. समजा कोबीचा वाहन आहे तर कोबीचा वाहन त्याच्यामध्ये येणार, तुमचं वजन किती आहे, बाजारभाव किती आणि किती पैसे झाले, ते तात्काळ त्याच्या मोबाईलच्या SMS त्याला येणार. शेतकरी जरी इथे बाजारामध्ये आला नाही, त्याचा फायदा असा आहे की त्याचा कामगार जरी आला तरी हा नंबर दिल्यानंतर थेट शेतकऱ्याला घरी बसून कळणार की अरे आपल्याला कुठल्या याला कुठला बाजारभाव मिळाला, किती मिळाला आणि किती वजन झाले. त्यामुळं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं डिजिटल मार्केट काय डिजिटल मार्केटमधला हा पहिला प्रयोग आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आपण हा प्रयोग या ठिकाणी चालू केला. पुढच्या काळात तिथे एक मोठी स्क्रीन येणार आहे. त्या स्क्रीनवरती देशातले सगळे बाजारभाव काय आहेत ते सगळे बाजारभाव आपल्याला त्या स्क्रीनवरती दिसणार. जगाच्या बाजारपेठेत काय चाललंय कुणाला विचारण्याची आवश्यकता नाही. बाजार समिती आपण आता इथं आमचे सगळे संचालक मंडळ आहे, आमचे माजी सभापती आहेत, आमचे उपसभापती आहेत, आमच्या अनुरागदादा जैन आहेत, अशोकदादा आहेत, सयाजीराजे आहेत, आमच्या तिकडं कडताई आहेत, विठ्ठलराव वनगरे आहेत, सागर शेठ मुळे आहेत, आमच्या ज्योतिताई आरगडे आहेत, महेंद्र शेठ गोरे आहेत, नंतर सागर शेठ, सुधीर शेठ घोंबळे आहेत. ही सगळी मंडळी माणिक शेठ गोरेंच्यापासून पलीकडे वैभवदादा, सोमनाथ भाऊ मुसे, हे सगळे संचालक मंडळ, आमचे बाजार समिती सगळे प्रशासक, प्रशासक, आमचे खरेदी विक्री संघाचे दौंडकर साहेब आहेत, हे सगळे भरत शेठ कडांच्यापासून तरी सगळी मंडळी आहे. शेवटी याच्यामधली भावना आणि भूमिका काय आहे की शेतकऱ्यांना तात्काळपणानं आपल्या बाजार समितीच्या वतीनं लोकांची जी मागणी आहे, विशेषतः कांद्याच्या याच्यामध्ये देखील आधी वजन केलं जाणार आणि वजन केल्यानंतर काही तात्काळ त्याची जे मंचर किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या मोठ्या बाजार समितीमध्ये चालतंय तीच भूमिका आपण त्या ठिकाणी घेतोय. आणि उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्याला ते सुलभपणाने सगळं होणार आहे. आम्हाला बाजार समितीमध्ये क्लिकमध्ये कळणार की आज दिवसभरामध्ये किती हे झालं, किती वाहन आलाय, कुठल्या याचे किती हे झाला, बाजार समितीचा सेस किती झाला, याच्यामध्ये सेस चुकवगिरी देखील 100% त्या ठिकाणी वसूल होणार आहे. नेमकेपणानं काय काय झाले हे सगळं डिजिटल पद्धतीनं, समजा आमचे सचिव किंवा आमचे गोपाळे किंवा बारणे ऑफिसमध्ये बसले तर तात्काळ त्यांना कळणार की ह्या यार्डवरती काय काय झाले, दिवसभरात काय काय सिस्टीम झाली. याच्यात आधुनिकरण जे आहे ते बाजार समितीच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे आणि बाजार समिती एक एक पाऊल त्याच्यामध्ये पुढे टाकते आहे. हा प्रयोग आहे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि नव्यानं आम्ही ही सगळी वाटचाल करतोय. मागचा एक महिना या सगळ्या गोष्टीची ट्रायल आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि आजपासून अधिकृतपणानं हे सगळं सिस्टीम त्याची कार्यान्वित त्या ठिकाणी होते. त्यामुळं आम्ही सगळे सगळे प्रमुख सहकारी, आमची बाजार समितीच्या सगळे संचालक मंडळ त्या ठिकाणी उपस्थित आहे. आणि भविष्यात देखील जे जे नाविन्यपूर्ण प्रयोग या डिजिटलमध्ये आहे ते सगळं करण्याचं काम बाजार समिती सगळं संचालक मंडळ त्या ठिकाणी करणार आहे.
संचालक आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे असे सयाजीराजे मोहिते पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विद्यमान संचालक विठ्ठलरावजी वनगरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय महेंद्र शेठ गोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनुराधदादा जय, मनापासून स्वागत. सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित सर्वांचं मनापासून स्वागत. पत्रकार संघटनेचे अध्यक्ष कोंडीभाऊ पाचरणे, राजू शेठ मांजरे, सर्व पत्रकारांना खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने मनापासून धन्यवाद. सन्माननीय बाजार समितीचे सचिव बाळासाहेब धंद्रे, आपण सर्वजण उपस्थित आहे, सर्वांचं मनापासून स्वागत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण उद्घाटन सोहळा संपन्न करतोय. एक प्रतिनिधी आपण या ठिकाणी या आपल्या शुभ हस्ते नारळ फोडून उद्घाटन समारंभ संपन्न करूया.
बघा सगळे समोर बघा एकदा इकडे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण भाजीपाला पत्राशेडचा उद्घाटन समारंभ संपन्न केलाय. मान्यवरांना विनंती असेल, आपण स्थानपन्न व्हा आणि सर्व शेतकरी.